नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा स्टडी विथ गुरु या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. या ठिकाणी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी SRPFमध्ये शिपाई या पदासाठी अर्ज केलेला आहे, तर त्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना फक्त डाऊट होतं की ग्राउंड कधीपासून सुरू होणार आहे. तर आजच्या तारखेमध्ये हे परिपत्रक 16 तारखेला निघालेलं आहे. बट महत्त्वाचे असे अपडेट ग्राउंड डेट संदर्भात आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवर सर्वप्रथम मिळत राहतील. तर SRPFची ऑलरेडी आपण प्रश्नपत्रिका सोडवलेली आहे, पाहिली नसेल पाहून घ्या. तर पहा, या ठिकाणी राज्य राखीव पोलीस बल गट 10 आणि सोलापूर या ठिकाणचं आहे हे परिपत्रक. यांनी काय म्हटलेलं आहे की जिल्हा क्रीडा अधिकारी सोलापूरला परिपत्रक दिलेलं आहे. तर पाहून घ्या विषय काय आहे. तर पोलीस भरती प्रक्रिया सन 2022-23 करिता मैदाने प्रमाणित करून मिळणेबाबत. तर पहा या ठिकाणी सविस्तर काय आहे आराखडा. तर पाहून घ्या, राज्य राखीव पोलीस बल याच्यामधलं पोलीस शिपाई भरती प्रक्रिया जी आहे ती 6 जून 2024 रोजी सुरू होत आहे. म्हणजेच नॉर्मली सांगायचं झालं तर SRPFचे जे ग्राउंड आहे ते तुमचे 6 जूनपासून सुरू होणार आहे, ज्याच्यामध्ये 5 किलोमीटर धावणे वगैरे जे शारीरिक चाचणी जी आहे तुम्हाला माहीत आहे. 100 मीटर, 2 ट्रॅक आणि गोळा हे जे आहे ते अशा प्रकारे होणार आहे. तर 4 मैदाने तयार करण्यात आलेली असून सदरील मैदाने प्रमाणित करणे अत्यंत आवश्यक आहे, तर असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर पाहून घ्या, या ठिकाणी तुमचे 6 जूनपासून या ठिकाणी ग्राउंड सुरू होणार आहेत. तर हे होते महत्त्वाचे असे अपडेट. काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा आणि आपण ऑलरेडी प्रश्नपत्रिका सोडवलेली आहे तीसुद्धा पाहून घ्या. तर भेटूया तशाच नवीन अपडेटेड व्हिडिओसोबत. आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.